मग त्यांनी मला अशा गावात पाठवलं ज्या गावाचं नाव होतं Dhamanpani, ज्या गावाला त्या एरियामध्ये लोक Kalapani म्हणायचे. मग राहायला लागलो, मग गावातल्या लोकांसोबत बोलायला लागलो की काय चॅलेंजेस येतं, काय करू शकतो. मग लोकांचं प्रत्येक वेळी हेच असायचं ना की सरकार रोड नहीं बनाती, सरकार पाणी नहीं लाती, सरकार ये नहीं करती, सरकार वो नहीं करती. माझ्या असं लक्षात आलं की लोकांच्या आतमध्ये सरकार काढून स्वयंप्रेरणा जागृत करणं फार गरजेचं आहे. मग आम्ही जेव्हा 15 ऑगस्ट 2018मध्ये आम्ही बसलो आणि लोकांशी जेव्हा आम्ही बोललो, टॉप गोष्टी काही आम्ही मॅप आउट केल्या की गावात रोड नाही, पाणी नाही, वीज नाही, तिन्हीपैकी काय महत्त्वाचं आहे? पाणी नाही आहे गावात, पाणी कसं आणायचं? मग रिटर्न गेलो, टीमसोबत बोललो की पाणी कसं आणायचं. मग त्यांनी थेरॉटिकल काही गोष्टी शिकवल्या की इंटिग्रेटेड नॅचरल रिसोर्स मॅनेजमेंटचा एक अप्रोच असतो, त्याच्यामध्ये जल, जंगल, जमीन ह्याच्यावर काम करणं गरजेचं आहे, मग पाणी येऊ शकतं. मग गावातल्या लोकांना आम्ही श्रमदानानं, पहिली श्रमदानानं सुरुवात की हे सरकार काही करेल हे सोडून द्या, सरकारला जे करायचं ते करेल, मी काय करू शकतो आधी ठरवा. आम्ही गावात 10-15 दिवस कॅम्पेन काइंड ऑफ केलं, घरोघरी जाऊन की आपल्याला श्रमदान करायचं, श्रमदान करायचं, सगळे हो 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 म्हणत. आणि ज्या दिवशी श्रमदानाचा दिवस उगवला, 7:30 वाजता यायचं ठरवलं. गावात काय होतं की एक 1.5 किलोमीटरचा पॅच होता, पूर्ण ढलान म्हणजे पूर्ण ह्याचा पॅच होता, तो फक्त प्रॉब्लेमॅटिक होता. त्याच्यामुळं गावात ॲम्ब्युलन्स नाही यायची, त्याच्यामुळं गावात गाडी नाही येऊ शकायची, त्या पॅचमध्ये काहीच नाही होऊ शकायचं, पैदलच यावं लागायचं. पैदल पण नॉर्मल माणूस ओझं घेऊन चालू शकत नव्हता, ज्याच्यातून ती लोकं 30-30 किलोची, 40-40 किलोची धानाची बोचकी डोक्यावर घेऊन मार्केटला जायची. तर तो रोड बनवायचा ठरवला आम्ही की दगडं मुरुम टाकून तो रोड क्लीन करायचा, जेणेकरून गावात गाडी तरी येईल. 7:30 वाजता गावात जाऊन पाहिलं, लोक आपले मस्तपैकी कोण दात घासायले, कोण आपलं शेळ्या घेऊन, कोण जनावरं घेऊन शेतातच चालले. आणि मग असं लक्षात आलं की यार आता ते होऊ शकत नाही, म्हणजे आपला हा प्रयत्न फेल गेलाय. सुरेंद्रने भैया आप तो कुछ नहीं हो सकता. म्हणलं भाऊ मी ठरवलंय की करायचं, मी करणार. मी एक टोपलं, एक फावडं, एक तिकास मागवली गावातून. सुरेंद्रन मी काम सुरू केलं 8 वाजता. आम्ही जे ठरवलं होतं ते सुरू केलं. मग गावातल्या लोकांना कळलं अरे हे दोन तिथं वेडे लोक काम करायलेत. मग 11, 11:30 वाजता गावातली एक महिला आणि तिची नात फुलझरबाई, अराउंड 45-50 वर्षाची, ती दोन लोक आले 11, 11:15 वाजता. आम्ही चौघांनीच काम सुरू केलं. गावातले लोक म्हणले अरे वो लोग काम कर रहे वहाँ पे, पागल वागल हो गए, वो ऐसे थोडी काम होता है वहाँ पे, पत्थर वत्थर गिर जाएंगे, कुछ हो जाएगा. मग गावातले लोक यायला सुरू झाले. मग हळूहळू 1-1.5 वाजेपर्यंत 60-70 लोक आले आणि मग आम्ही नॉनस्टॉप काम केलं. पाऊस, 29 सप्टेंबरची गोष्ट, 29 सप्टेंबर 2018, पाऊस आला, काही झालं, आमचं काम नाही थांबलं आणि आम्ही तो 1.5 किलोमीटरचा पॅच रात्री 8, 8:30 वाजेपर्यंत कंप्लीट केला. जे गड्डे होते त्याच्यात आधी दगडं भरले, त्याच्यावर मुरुम टाकला आणि तो पॅच पूर्ण आम्ही गाडी जाईल असा बनवला. खूप मेहनत केली त्या दिवशी गावातल्या सगळ्या लोकांनी आणि मग मजा आली आम्हाला.
त्यावेळेला गावाबरोबर तुझी नाळ जोडली गेली.
जोडल्या गेली, तिथं लोकांना वाटलं की ये अपना बंदा है. मला तो एक मोमेंट म्हणजे तो एक अगेन तो एक स्वल्प विराम टाईपच होता, तो फायनल नव्हता.